नमस्कार, संगीतास फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हलवा मच्छीचा डोका आणि शेपटीचा रस्सा तयार करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: कोथिंबीर, खोबरं, कोकम, लसूण, लाल तिखट, हळद, धने पावडर, मीठ. आणि हे बघा, हलवा मच्छीचं आपण इथे ही शेपटी आणि हे डोक्याचे 2 तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धपेक्षा निम्म म्हणजे मी खोबरं घेतले ओलं, कोथिंबीर घेतलेली थोडीशी. आता आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया. हे बघा, आता आपण हे छान असं हिरवं वाटण तयार केलेलं आहे. कोणती पण आपण फिश करताना नेहमी आपण नारळच वापर केला पाहिजे, ओलं नारळ. त्याच्याने फिशचा रस्सा असो किंवा काही आपण तयार करणार आहोत तर त्याची खूप वेगळी टेस्ट येते. त्याच्यामुळे आपण ओला नारळच याचा वापर करायचा आहे. आणि आपण हे सगळं कच्चंच दळून घेतलेले आहे. इथे आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. कढई किंवा पॅन आपण ठेवून घ्यायची आहे. आणि त्याच्यात आता मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेते आहे. हे बघा, 2 ते 3 चमचे आता मी इथे तेल घालून घेतलेले आहे. आपण तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे जे वाटण जे केलं ते घालून घेणार आहे. बघा, आता तेल गरम झालं, याच्यात थोडंसं मी अर्धा चमचा जिरं घातलं आहे आणि हा कढीपत्ता आहे तो घालून घेतलेला आहे. कढीपत्ता गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण हे जे ओलं वाटण केलं होतं ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला रस्सा केवढा करायचा त्यानुसार आपण इथे हे घालून घेणार आहे. हे बघा, मी इथे 3 चमचे घातले. छान असं फ्राय करून घेऊया आपण 2 मिनटं. जास्त फ्राय नाही करायचं आपल्याला, फक्त 2 मिनटं असा तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊ. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आवडीनुसार मिरची पावडरही 1 ते 1.5 चमचा घालून घेऊ. हे बघा, आणि इथे 1 चमचा धने पावडर आपण इथे घातलेली आहे, अर्धा चमचा हळद. आता हे सगळे मसाले आपण छान असे मिक्स करूया. आणि या मसाल्यामध्येच आपण जे कोकम घेतलं होतं म्हणजे आमसूल, ते पण आपण इथे हे बघा मी 5 ते 6 घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपण असे सगळे मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून घेऊया. हे बघा, रस्सा तुम्हाला किती पातळ हवा आहे, घट्ट हवा आहे त्यानुसार पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हा मसाला सगळा व्यवस्थित पाण्यामध्ये सगळं आपण खालीवर एकसाथ असं मिक्स करून घेणार आहे. आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे, म्हणजे याला उकळी आली पाहिजे तोपर्यंत आपण उकळी येईपर्यंत याची वाट बघूया. हे बघा, आता इथे रशाला अशी छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे बघा शेपूट होतं हलव्याचं हे घालून घेतो आहे आणि हे डोके, एका डोक्याचे दोन तुकडे केलेले ते पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ इथे घालूया. आणि आपण 5 मिनटं मच्छीला बारीक गॅसवर आता शिजण्यासाठी आपण ठेवूया. हा रस्सा तयार करताना आपण नेहमी कधी पण फिश आधी टाकायची नसते. रश्श्याला छान उकळ वगैरे आल्यानंतर, मसाले शिजल्यानंतर फिश घालायची, कारण ती लगेच शिजते म्हणून आपण ती शेवटला घातलेली. आता आपण इथे कोथिंबीर घालून घेऊ. आता आपला हा मच्छीचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.